माझ्या बाजूने ही एकतर्फी निवडणूक होईल, नेमकं काय म्हणाले sandesh parkar? नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. kankavli vidhan sabha Uddhav Balasaheb Thackeray गटाचे उमेदवार sandesh parkar यांनी आज कांदळगाव येथील श्रीदेव रामेश्वराचे दर्शन घेतले. लोकनिर्धार चॅनलच्या माध्यमातून बोलताना माझ्या बाजूने ही एकतर्फी निवडणूक होईल असे सांगत कार्यकर्त्यांचे त्यांनी कौतुक केले. तत्पूर्वी श्रीदेव रामेश्वर मंदिरामध्ये कांदळगावचे सरपंच रणजित परब यांनी sandesh parkar यांचं पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन स्वागत केलं. त्यावेळी मरडे मसुरे गावचे उपसरपंच राजेश गावकर, त्याचप्रमाणे कांदळगाव उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते जीवन कांदळगावकर, दीपक परुळेकर, प्रवीण परुळेकर, रोहन राणे, रोहन कोदे उपस्थित होते. कणकवली विधानसभेचे उमेदवार sandesh parkar यांनी आमच्या मालवण प्रतिनिधींशी संवाद साधला.
कालच 20 तारीखचा लोकशाहीचा उत्सव संपन्न झालेला आहे आणि आज तुम्ही मालवण तालुक्यातील श्रीदेव रामेश्वर मंदिर कांदळगाव येथे आलेला आहात. तर कालच्या निवडणुकीबाबतीत आणि उद्या 23 तारीखला उजाडणाऱ्या निकालाबाबतीत कशा प्रकारे व्यक्त व्हाल?
खरं तर सर्वप्रथम मी मालवण तालुक्यातल्या कांदळगाव येथे श्रीदेव रामेश्वर यांचं रामेश्वरचं दर्शन घेण्याकरता या ठिकाणी आलो, त्यांचे आशीर्वाद घेण्याकरता आलो. आणि खरं तर म्हणजे एक काल जो लोकशाहीचा उत्सव संपन्न झाला याच्यामध्ये मोठ्या संख्येनं लोकांनी निर्भयपणे त्या ठिकाणी मतदान केलेलं आहे. आणि एक कणकवली, देवगड, वैभववाडी या मतदारसंघात लोकांनी परिवर्तनाला साथ त्या ठिकाणी घातलेली आहे. आणि म्हणून फार मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मोठ्या मताधिक्यानं शिवसेना महाविकास आघाडीचा मशाल या चिन्हावर sandesh parkar म्हणजे मी स्वतः त्या ठिकाणी फार मोठ्या मताधिक्यानं त्या ठिकाणी निवडून येईल. आणि खरं तर प्रत्येक आम जनतेची इच्छा आहे की sandesh parkarांनी त्या ठिकाणी आमदार व्हावं, एक सर्वसामान्यांचं नेतृत्व हे त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जावं, अशा प्रकारची जनतेची भावना आहे.
नक्कीच, परंतु तुम्हाला तुमच्या मनात असं वाटतं का समोरचं जे आव्हान होतं ते तगडं होतं किंवा कोणत्या स्वरूपाचं होतं?
नाही, एक लोकशाहीमध्ये निवडणुकीला सामोरं गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी कुठचंही जे आव्हान असेल त्या आव्हानाला सामोरे जाण्याची हिंमत आणि क्षमता मी माझ्यामध्ये ठेवलेली होती. शिवसेनेचे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते हे फार त्या ठिकाणी मेहनत या सगळ्या माझ्याकरता त्या ठिकाणी घेत होते आणि जनतेचा सुद्धा तितकाच आशीर्वाद, तितकंच प्रेम, तितकंच विश्वास आणि पाठबळ त्या ठिकाणी माझ्या मागे होतं. आणि त्यामुळे कुठलंही आव्हान नाही, उलट एकतर्फी निवडणूक होईल आणि लोक त्या ठिकाणी फार मोठ्या मताधिक्यानं sandesh parkar यांना त्या ठिकाणी निवडून देतील, अशा प्रकारचं वातावरण माझ्या सगळ्या मतदारसंघामध्ये आहे.